परंपरेने चालत आलेला हा दसरा मेळावा मोठ्या आनंदात साजरा होणार आहे. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी मागच्या वर्षापासून हिरारीना भाग घेतलेला आहे, पण यावर्षी त्यांचं मनोगत अगदी साध्या पद्धतीमध्ये करायचं आहे. याचं कारण सर्व प्रतिकूल वातावरण आहे, पूरग्रस्त संकटात आहेत, शेतकरी अडचणीत आहेत आणि म्हणून आपल्याला नियम म्हणून करायचा आहे. कुठलाही नियम परंपरेने चालू राहिला पाहिजे, म्हणून अगदी साध्या पद्धतीमध्ये हा दसरा मेळावा साजरा होणार आहे, होत आहे. या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी सर्व जाती धर्म सर्व संघटित होऊन हा नारायणगड परंपरेने चालत आलेला आहे आणि याही वर्षी या नारायणगडाने अशी भूमिका घेतलेली आहे. वातावरण प्रतिकूल असल्यामुळे जो खर्च होईल तो नारायणगड करेल, म्हणून परिसराने सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे. पाण्याची व्यवस्था झालेली आहे, जेवणाची व्यवस्था झालेली आहे. अनेक अडचणीचे जे रस्ते आहे ते प्रशासन दखल घेऊन अगदी व्यवस्थित रस्तेसुद्धा तयार झालेले आहेत. यासाठी सुंदर असं नियोजन झालेलं आहे. डॉक्टरची टीमसुद्धा सज्ज आहे. यासाठी सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे की आपण सुद्धा नारायणगडावर येऊन या दसरा मेळाव्याचा स्वाद घ्यावा आणि आपल्या जीवनातलं जे अहंकाररूपी रावण आहे तो नाहीसा करायचा आहे. आपल्या अंतःकरणामध्ये जे विकार आहेत, अविचार आहेत ते घालवण्यासाठी एकत्रित यायचं आहे आणि सर्व जाती धर्म धर्मांना आव्हान आहे, आपण सर्व एक आहोत. मानव ही एकच जात आहे, परंतु हा भेद मानवाने प पाडलेला आहे. आमका तो तमका हो. आमच्या संत सांगत सांगतात तेच आहे, देशभक्त सुद्धा ते सांगता सांगत आहेत की भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात हे ईश्वरची माझे घर. म्हणून नारायणगडावर हा संदेश आहे, सर्व या सर्व जाती धर्म या आणि नगद नारायणाचा आशीर्वाद घ्या आणि हे जे सोनं लुटायचं आहे, एकमेकाला प्रेमाची देवाणघेवाण करायची आणि आनंदात राहायचं, हा नारायणगडाचा आशीर्वाद आहे.
बाबा, तुम्ही अ, खूप चांगला संदेश दिला जातीविषयी. पूर्ण जिल्ह्यामध्येच किंवा मराठवाड्यामध्ये हे वारं जरा जास्तच होते आणि ह्याला कोणीतरी खतपाणी घातले, त्या लोकांना तुमचा काय संदेश असेल?
आमचा संदेश, आमच्या संत वाङ्मयाचा संदेश चांगल्या विचाराचा आहे, त्यांना आम्ही संदेश देऊ शकत नाही. हे हा संदेश द्या देणार आहेत की या ठिकाणी या नारायणगडावर जे अविचार अविचार विचार आहे की सर्व जाती धर्माची फाळणी पडलेली आहे. याचा याच्यामध्ये आपलाच दोष आहे, आपलाच आनंद मावळत आहे. याच्यासाठी आपल्याला एका ताटात जेवायचं आहे, एका बांधाला नांदायचं आहे. तुम्ही कोणत्या पक्षात आहेत हे मला विचारायचं नाही, कोण्या पक्षात जा, परंतु गावामध्ये एकोप्याने नांदा, सर्व आपण एक आहोत ही रीत अंतःकरणामध्ये धारण करा. हाच खरा दसरा मेळावा साजरा होणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय बाबा, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. तुम्ही सुद्धा मदतीचा हात पुढे केलाय, आव्हान.
आमचा शेतकरी सततच या डोंगरासारख्या दुःखाला तोंड देत आहे, परंतु यावर्षी हे दुःख अतिवृष्टीचं इतकं झालं की म्हातारे माणसं म्हणतात आमच्या काळात हा पाऊस कधीच इतका पडलेला नाही. परंतु हे सर्वांनाच दुःखाचं सावट आहे, म्हणून त्या दुःखाला सुद्धा तोंड दिलं पाहिजे आणि आपण सुद्धा त्या शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. म्हणून तर आम्ही शेतकऱ्याला आवाहन केलं की या दसरा मेळाव्यासाठी रुपये सुद्धा देऊ नका. द्यायचा असेल तर पूरग्रस्तांना द्या, द्यायचा असेल तर स्वतः शेतकऱ्याच्या हातामध्ये नेऊन द्या, आम्हाला रुपये देऊ नका. हे हा भार नारायणगड वाहील, खर्च नारायणगड करील, हे सर्वांना आम्ही पहिलंच आवाहन केलेलं आहे.
पाटलांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्या दसरा मेळावा होतोय, काय सांग?
यावर्षी जे आसमानी संकट उभा राहिलेलं आहे या मराठवाड्यावर खास करून, आणि जे जे नारायणगडाचे महंत आहेत शिवाजी बाबा आणि संघर्ष योद्धे मनोज दादा, या दोघांनी बी एक आव्हान केलेलं आहे की प्रत्येक मराठा सेवक आणि प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी कुठलीही जातपात धर्म पंथ न बघता जी जमल ती मदत या पूरग्रस्तांना करण्यात यावी आणि जो नारायणगडाचा जो दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्याला जे गड आहे तर तो सगळा खर्च हा गडावरूनच करण्याचं आव्हान किंवा आश्वासन या बाबांनी केलेलं आहे. आणि खरंच पूरग्रस्तांना खरंच गरज आहे मदतीची आणि तेच आव्हान शिवाजी बाबा आणि मनोज दादा या दोघांनीही एकत्रितरित्या केलेलं आहे.
दादा, जर अतिवृष्टी नसती झाली, शेतकरी खुशी असता, तर हा विजयी दसरा मेळावा झाला असता खूप मोठ्या प्रमाणामध्ये. ह्यावेळेस कसं नियोजन?
नाही नाही ह्यावेळेस बी जे आपल्याला मनामध्ये शंका आहे ती शंकासुद्धा उद्या हा दसरा मेळावा बघून निघून जाईल. कारण की भाविक ज्या जरांगे दादांचा जो संघर्ष आहे आणि बाबाच्या आशीर्वादानं हा दसरा मेळावा काल सुरू झालेला आहे. आज दुसरं वर्ष आहे, हे पारंपरिकपणे हे चालू आहे. आता जी सध्याची तुम्ही परिस्थिती म्हणताय ती नक्कीच आहे. आणि बाबांनी बी आव्हान त्या ठिकाणी कालच केलं आहे की जे देणगी तुम्ही गडाकडं पाठवताल ती न देता तिथंच ते ज्या ज्या शेतकऱ्यांची हानी झाली, ज्यांना खरी गरज आहे तिथपर्यंत ते पोचवा. दादांनी तेच सांगितलं. म्हणून आज या ठिकाणी पावसामुळे इथं रस्त्याची परिस्थिती बिकट होती. आता सगळे जवळजवळ गडाचे चारही रस्ते चालू झाले. आत्ताच राजुरीचा रस्ता चालू होऊन त्या रस्त्यावरून आम्ही आलो आहे. म्हणजे रस्त्याचा कुठला प्रॉब्लेम जे आपोआप रात्री ते पूल वाहून पुन्हा गेला गेला ही झाली होती, ती सुद्धा आता आम्ही तिथं लाईव्ह करून दाखवलं. ते सगळे रस्ते चालू आहेत. पण कुठलीही शंका कोणाला येणाऱ्याला कुठलीही शंका ठुली नाही. पण येणाऱ्या उद्याच्या दसरा मेळाव्याला जरांगे दादा या ठिकाणी त्यांचं मन व्यक्त करणार आहेत. आजपर्यंतचा संघर्ष आहे त्याच्या बाबतीत काय बोलतील ते आता उद्या आल्यानंतर कळेल आणि आशीर्वाद म्हणून बाबा या ठिकाणी आपल्याला बोलणार आहेत. म्हणून आज हा मुंबईला न गेल्यानंतरचा नंतरचा पहिलाच कार्यक्रम हा दसरा मेळावा आहे आपला. म्हणून हा उत्साहाचा दसरा मेळावा आहे, विजयाचा दसरा मेळावा आहे, हे समजून या ठिकाणी प्रत्येक भाविक या ठिकाणी येणार आहे. अठरा पगड जातीचा गड आहे, प्रत्येक समाजातील लोक या ठिकाणी येणार आहेत. म्हणून या ठिकाणी गडावरचा दसरा मेळावा जरी आज कोणामध्ये मनामध्ये शंका आशंका असेल ते येणाऱ्या उद्याच्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल आणि पुन्हा वेगळ्या पद्धतीनं चर्चा या ठिकाणी होईल. आणि बाबांनी आव्हान केल्याप्रमाणे या ठिकाणी गडाच्या वतीनं सगळं करतायत. आम्ही सर्व ट्रस्टी त्यांच्याबरोबर आहेत, आम्ही सर्व दादांचे सैनिक सगळे त्यांच्याबरोबर आहेत. म्हणून हे दसरा मेळावा चांगल्या पद्धतीने होईल.
वाहतूक कोंडी होऊ नये या अनुषंगाने काय तर
नाही, आता आपण गेल्या वेळेस दसरा मेळाव्याला जे नियोजन केलं होतं प्रत्येक ठिकाणी बाबांनी आता पासेस बनवलेत, पार्किंगची व्यवस्था जी पहिले केली ती त्याच पद्धतीने पार्किंगची व्यवस्था केली आहे. येणाऱ्या भाविकाला अडचण नाही, पाणी जेवण सगळ्या आपल्या आपल्या या खालच्या परिसरातल्या गावांनी सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे.
तुम्ही दिसताय परंतु इतर ट्रस्टी मंडळी दिसत नाही, परत नाराज होईल.
नाही, सगळे येत आहेत जात आहेत, बाबाला भेटून जातात. आता पलीकडे उभं आहेत काही मंडळी, सगळे येत आहेत. त्यामुळं दसरा मेळावा गडाचा विषय नगर नारायणाचा या ठिकाणी काम करत असताना कुठल्याही इथं आता बाबांनी मी आलेल्या बाबाचं ऐकलं बोललेलं की गावातील आपले हेवेदावे असतील, पक्ष असतील, हे बाजूला ठेवून गड आणि समाज या ठिकाणी हे सर्व बाजूला ठेवून आपण या ठिकाणी सर्वजण काम करतायत. अनेक जण या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा असेल, कुठल्याही समाजाचा असेल, जे जी भावना गडावर आहे ते या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून जातो. नाहीतर नगर नारायण त्या ठिकाणी बघतोय कोण काय करतंय ते त्याला बरोबर त्यांना त्या ठिकाणी माफी कोणाला नगर नारायणाकडे नाही आहे.
उद्याचा मेळावा होतो काय सांग
हा पारंपरिक दसरा मेळावा अनेक वर्षापासून या ठिकाणी भक्त भक्त भाविक भक्त येत असतात. याही वर्षी त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात दादा या ठिकाणी भाविक भक्त दादा या ठिकाणी येणार आहेत. खऱ्या अर्थाने हा मोठ मोठा मेळावा झाला असता, परंतु परिस्थिती जी झालेली आहे, साधारणतः वा- पूरग्रस्त परिस्थिती असल्यामुळं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं असल्यामुळं या ठिकाणी दादांनी सांगितलं, बाबांनी सांगितलं की त्या ठिकाणी मदत न करता बाबा इथं जे काही लागेल ते गड करल आणि सर्वांनी फक्त उपस्थित राहावं, अशा प्रकारचं आवाहन त्या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून होतं. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. हा फक्त भक्तीचा मेळावा आहे असं मी.
काय सांग?
तयारी तर मागच्या वर्षासारखीच खूप झालेली आहे. प्रत्येक गावाने खाली जेवणाची, नाश्त्याची सोय केली आहे, पाण्याची सोय आहे. कमतरता काहीच नाही. आता फक्त लोकांनी यायचं आणि मागच्यापेक्षा चांगल्या उत्साहात अ, दसरा मेळावा साजरा करायचा.
धन्यवाद. आपण पाहतोय की या ठिकाणी उद्या मनोज.